AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागते आणि त्या संदर्भात चर्चा होते. अजितदादांनी संकेत सुद्धा दिले, न्यायालयीन चौकशी झाल्यानंतर पुन्हा त्यांचं स्थान अबाधित असेल.
त्याला जोडून एक प्रश्न झाला, आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये बीडला पालकमंत्रीचा गुलाल लागला, केजला लागला आणि परळीला लागला. इतर तीन तालुक्याला आतापर्यंत गुलालच लागला नाही पालकमंत्रीचा.
हो. तर आता स्वतः अजितदादांनी तसे संकेत दिलेले आहेत. या बाबतीत मी निश्चितपणानं धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं, बीडचं पालकमंत्रीपद मिळावं, पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचा मी आहे. कारण की धनंजय मुंडे वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार या नात्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील.
मात्र जर असं पाहिलं तर एकीकडे तुम्ही अनुभवी आहात, अनुभवी असताना पाचवी टर्म आहे, तरी सुद्धा मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये मात्र तुमची मतदारसंघात चर्चा होते, वरतून मात्र पक्षश्रेष्ठीकडून तशा पद्धतीने कुठला कौल दिला जातो?
नाही, आता हे पक्ष म्हणजे माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून, कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातं. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
तर महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये देखील तुम्ही अधिवेशनामध्ये आवाज उठवलेला होता न्यायासाठी. त्यांनी 4 तास पावसामध्ये भिजून त्या कुटुंबांना आंदोलन केलं, मात्र अद्यापपर्यंत आरोपी निष्पन्न होत नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे.
हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. 21 महिने या खुनाला झाले.
21 महिन्यानंतर एकही आरोपी निष्पन्न होत नाही, हे पोलीस प्रशासनाच्या दृष्टीनं अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि निश्चितच याच्यामध्ये पोलीस अधिकारी जे तपासी अधिकारी आहेत त्यांना काय अडचणी आहेत ते त्यांनाच माहिती आहे, त्याच्याबद्दल काही चर्चा होऊ शकत नाही. परंतु विधानसभेमध्ये दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की याच्या बाबतीत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आणि म्हणून निश्चितपणानं जसं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बाबतीत गुन्हेगार निष्पन्न झाले, आज गजाआड गेले, कोर्टात त्याची ट्रायल चालू आहे, त्याप्रमाणे महादेव मुंडे हा एक परळीमधला अतिशय छोटा व्यापारी कुठंतरी मला प्लॉटिंगमध्ये आडवा येतोय या उद्देशानं त्याचं जीवन संपवलेलं आहे. त्यामुळं या गुन्हेगारांना सुद्धा गजाआड करण्याचं काम पोलीस प्रशासन निश्चितपणानं करतील आणि मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री या नात्यानं त्याच्यामध्ये लक्ष देतील याची मला खात्री आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.